नमस्कार मित्रांनो, पिंटूज रे ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. नवीन एका व्हिडिओमध्ये. बरेच दिवस झाले व्हिडिओ काय केलेला नव्हता, पण आठवडा झालं व्हिडिओ मी टाकायला लागलो. का तर वॉच टाईम जवळजवळ माझा कमी होत आलेला आहे. तीनशे पासष्ट दिवस झालेले होते, तीन हजार तास कंप्लीट झालेले होते ते, मात्र ते बहुतेक प वॉच टाईमचा प्रॉब्लेम आला. तीनशे पासष्ट दिवसात पूर्ण काय झालेलं नाही, त्यामुळं ह्या वर्षी पूर्ण कंप्लीट करायचं प्लॅनिंग आहे. तुम्ही साथ दिली तर कंप्लीट होईल असं मला आशा आहे. तर आता आलो आहे मी आमच्या गावामध्येच धरणापाशी. म्हणजे धरण हे ब फार पूर्वीच आहे. तर हे दोन गावामध्ये धरण आमच्या इथं आहे, तर ते तुम्ही धरून तुम्ही बघू शकता. हे आमचं धरण आहे, छोटंसंच आहे, मात्र दोन गावांसाठी याचं धरण बांधलेलं आहे. म्हणजे सडोली दुमाला आणि भाटणवाडी ह्या दोन गावांच्यासाठी हा धरण बांधलेला आहे. तर त्या धरणावरून वाहतूक पण मोठ्या प्रमाणात असते. म्हणजे सुरुवातीला काय कच्ची वाट होती, मात्र धरण बांधल्यानंतर आणि ही नदी त्या धरणावरून तुळशी नदी वाहते. हे जे शेत दिसते हे शेत सडोलीकरांचं आणि भाटणवाडीकरांचं असं एकत्रच आहे. आणि नदीच्या पलीकडं तर मात्र पूर्ण भाटणवाडीकरांचंच शेती आहे. आणि ही नदी मोठी शुद्ध पाणी तुळशी नदी. ह्या नदीला चांगली म्हणजे पा शुद्ध न पाणी म्हणजे ह्या नदीच्या काठाला कुठं कारखाना कुठलाही नाही. मात्र भोगावती जी नदी आहे त्या साईडला तिकडं मोठा कारखाना आहे आणि त्या ज्या कारखान्याचं जे पाणी घाण पाणी असते ते सर्व नदीमध्ये मिक्स होते. ही भाटर आमच्या गावामधली शेती, त्यामुळं काय होतं आहे, प्रदूषित पाणी होतं आणि ते पाणी इतर फिल्टर करून प्रत्येक गाव घेते. मात्र ह्या ज्या नदीच्या आमच्या तुळशी नदीचं जे पाणी आहे ते फिल्टर होत नाही. फिल्टर म्हणजे शुद्धच पाणी असल्यामुळं ते गावामध्ये ते फिल्टर होत नाही. मात्र भाटणवाडी गावासाठी पाणी हे उग उगुळ उगुळ फुटलेलं पाणी आहे. विहीर एक तयार झालेलं आहे आणि त्या विहिरीमधून उगळाचं पाणी आम्ही घेतलं जातं आहे. आणि ते फिल्टर करून, फिल्टर म्हणजे गावामध्ये जे टाके मोठे प्र मोठे दोन टाके आहेत, पन्नास हजार लिटरची एक टाकी आहे आणि तीस पस्तीस हजार लिटरची एक टाकी आहे. आणि त्या टाकीमध्ये ते फिल्टर पाणी ओतलं जाते नदीचं. आणि नदीचं म्हणजे जे उगळाचं पाणी आहे ते पाणी त्या टाकीमध्ये ओतले जाते, म्हणजे मोटरीनं ओढलं जाते. ते पाणी ओढल्यानंतर फिल्टर नवीन बसवलेला आहे आमच्या गावाला टाकीपाशी, टाकीच्या खालीच आहे. का तर टाकीतनं डायरेक्ट टाकीमध्ये बस पाणी भरल्यानंतर टाकीतलं पाणी डायरेक्ट त्या फिल्टरमध्ये सप्लाय व्हावं याच्यासाठी खाली बसवलेलं आहे. आणि ते फिल्टर पाणी होऊन मग गावाला ते पाणी पिण्यासाठी वापरलं जाते. एवढं शुद्ध पाणी आमच्या गावी आहे. म्हणजे ह्या नदीला अजिबात कुठं रस्ता रस्त्याला कारखाना देखील नाही, कारखाना कुठलाही नाही. त्यामुळे डायरेक्ट धामोर डॅममधून पाणी हे डायरेक्ट नदीला आमच्या येते. आणि ह्या नदीमधून वाळू वाहतूक देखील भरपूर मोठ्या प्रमाणात होत होते, आधी होत होते, आता पण नाही. नंतर नंतर जशी गव्हर्मेंटनं कलेक्टरनं जशी नोटीस दिली की तलाट्यान जो कोणी वाळू वाहतूक करेल, म्हणजे जे सी बीनं असून दे किंवा ट्रॅक्टरनं वाहतूक असून दे किंवा माणसं वाहतूक करून देत, जर वाहतूक केली तर त्यांना वीस हजार रुपये दंड असा द्यावा लागत होता. नंतर वाहत वाहतूक ही बंद झाली. आणि ह्या नदीची वाळू चांगल्या प्रमा चांगली पण होती, चांगल्या आहे. आणि पाण्याचा म्हणजे नदीचं पात्र जास्तीत जास्त वाढावं यासाठी प्रयत्न केला जात होता. मात्र सडोली आणि भाटणवाडीतील गावातील जी मंडळी आहेत त्यांची जे ते ज्यांची शेती आहे ते भाटणवाडीकरांची जवळजवळ रोड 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 टचच शेती आहे. नदीच्या साईडला रोड इथं भरपूर मोठ्या प्रमाणात पूर पण येतो आहे आणि शेताचं नुकसान पण भरपूर प्रमाणात होतं आहे. प्रत्येक गा शेतकऱ्याची प्रत्येक म्हणजे गावामध्ये शेतकऱ्याची मोटर ही आहेच. आणि ही बघा मोटर, मोटरीचा खटका, मोटर म्हणजे मोटर नदीमध्ये आहे आणि मोटरीचा जो मेन सप्लाय आहे ते ह्या डांबावर दिलेला आहे, घेतलेला आहे. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शंभर मीटरवर हा ठिक मोटर ही आहेच प्रत्येक शेतकऱ्याची. आणि नदीवरील पुलाचं जर सांगायचं राहिलं तर जवळजवळ शंभर वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत त्या आमच्या इथल्या धरणाला. बहुतेक इंग्रजांच्या काळातच तो म्हणजे धरण बांधलेला आहे, इंग्रजांच्या काळातच, कारण मी जन्माच्या वेळी तर ते काय नव्हतंच, त्यावेळीच बांधलेला आहे. आणि नोटीस देखील आलेली होती की तुम्ही कोल्हापुरात पण नोटीस आलेली होती की तुम्ही धरणाचं व्यवस्थ व्यवस्थापन करावं आणि ह्या पण धरणाचं व्यवस्थापन करावं अशी नोटीस देखील प्रत्येक धरणाला आलेली होती. मात्र ते कोणी ऐक ऐकलेली नसेल किंवा काय, ते त्यांचा विषय आहे, आपण त्याच्यामध्ये काय बोलू शकत नाही. आणि मोटरींचं पाण्याचं टायमिंग असल्यामुळं संध्याकाळी किंवा सकाळी, त्यामुळं मोटरी पाण्याचं म्हणजे नदीच्या पाण्याचं पात्र हे वाढलं जातं आहे ज्यावेळी मोटरीचं मोटर चालू नसते त्यावेळी. <coughs> मात्र आता मोटर चालू आहे, त्यामुळं नदीचं पात्र हे कमी पाणी कमी प्रमाणात आहे, हे बघू शकता. आणि शुद्ध पाणी, पिण्याजोगं पाणी असते, नदीचं पाणी वापरतात सर्व. हसूर गावी पण ह्याच नदीचं पाणी वापरलं जाते, कारण भोगावती तुम्हाला सांगितलेलंच होतं की भोगावतीला भोगावती नदी आहे, त्या न त्या नदीच्या काठाला म्हणजे भोगावती गावामध्ये एक कारखाना आहे, भोगावती कारखाना, साखरेचा कारखाना आहे. तो साखरेचा कारखान्यामधलं जे घाण पाणी, सांडपाणी असते ते सर्व नदीमध्ये, भोगावती नदीमध्ये मोठ्या प्रमाणात मिक्स होते. मिक्स झाल्यानंतर त्या पाण्यातून जे केमिकल्स वगैरे बाहेर पडतात, त्यामुळं त्या नदीमधील मासे वगैरे किंवा बाकीचं ब बरेच असं जीव असतात ते मेले जातात. त्यामुळे त्या पाण्याचा विषा विषारी पाणी असल्यामुळं ते हसूरकर ते पाणी वापरत नाहीत भोगावती नदीचं, तरी पण ते फिल्टर केलं जाते, हसूरकरांना ते दिलं जाते. फिल्टर करून जर दिलं तर ते व्यवस्थित होते.